नमस्कार मंडळी, तर आपण आज आलो आहोत ठाणे वेस्ट पवारनगर इथे, जिथे नॅशनल हैंडलूम हैंडीक्राफ्ट व सिल्क एक्सपो आहे. इथे बघाल तुम्ही लेफ्ट हँड साईडला डीमार्ट आहे 2 मिनिटावर आणि जर तुम्ही राईटला गेला तर टेकणीची वाडी, परत मानपाडा लागतो तुम्हाला, तर या समोरच आहे. तर जाऊया काही वेळ न घालवता आतमध्येच. तर हा पूर्ण तुम्हाला एरिया दिसेल. आता आम्ही आतमध्ये जात आहोत. तुम्ही बघाल इथे प्रत्येक वेळेस काही ना काही एक्सपो चालू असतात. यावेळेस तुम्ही बघाल की साडी, ड्रेस मटेरियल, दागिने, काश्मीरी बेडशीट, पुरुषांचे कपडे, फॉर्मल्स, चिनी मातीची भांडी, ही सगळे तुम्हाला आतमध्ये मिळणार आहेत. तर मी एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी आणला आहे. जर तुम्ही ठाणेकर असाल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. इथे बघाल तुम्ही कोकणाचे काही जे मसाले पदार्थ असतात किंवा काही असतात ते सगळे तुम्हाला इथे मिळतील लेफ्ट हँड साईडला जेव्हा स्टार्ट करेल तेव्हा. आम्ही स्टार्ट केलं आहे लेफ्टपासून, जिथे सगळे खादीचे कपडे किंवा मटेरियल्स, बेडशीट्स वगैरे आहेत, साड्या आहेत. तुम्ही बघाल इथे हे जे पहिलं दुकान आहे हे साड्यांचं दुकान आहे. आम्ही इथे थोडंसं साड्यांविषयी विचारलेसुद्धा की साड्यांची जी प्राइसिंग वगैरे काय आहे. तर नॉर्मली तुम्हाला इथे 1000पासून स्टार्टिंग आहे ज्या पण साड्या आहेत इथे. इथे पण वेगवेगळे तुम्ही बेडशीट पाहू शकता, काही ड्रेसेस आहेत, साड्या आहेत, राईट साईडला कुर्ते आहेत. आज एवढी गर्दी नव्हती कारण की आम्ही दुपारी जवळजवळ 3 वाजता आलो होतो, तर काही एवढी काही गर्दी बघाल तुम्ही जर कपडा बघाल तर चांगला होता, म्हणजे जाड होता, खादी असल्यामुळे तो एकदम छान असा कपडा होता. तुम्ही बघाल इथे आम्ही इथे विचारले होते या स्टॉलला, कारण की मला थोडेसे चांगले वाटले हे कपडे. तर आम्ही विचारल्यानंतर ते म्हणाले की इथे साड्या ज्या आहेत ह्या कोलकाता साड्या आहेत, कोलकाताच्या, आणि जवळजवळ याची स्टार्टिंग आहे ती जवळजवळ 2000पासून स्टार्टिंग आहे या कपड्यांची, साड्यांची. मस्त होते. हे दुपट्टे आहेत वैती आणि ह्या साड्या आहेत, चांगल्या होत्या. तुम्ही येऊ शकता जर तुम्ही ठाणेकर आहात आणि महिलांनी इकडे येऊन तुम्ही बघू शकता कोणते कोणते. इथे तुम्ही बघाल की ड्रेस मटेरियल्स आहेत, थोडे पातळ होते. इथे थोडीशी महिला शॉपिंग करताना. इथे सुद्धा काही ड्रेस पीस, ड्रेस तुम्ही पाहू शकता. राईट साईडला पण इथे पण आम्ही थोडं विचारलं की काय हे ॲक्च्युली बेडशीट आहेत, तर आम्ही विचारले की इथे काय प्राइसिंग आहे. तर जी प्राइसिंग आहे इथे जवळजवळ ती 1200पासून स्टार्टिंग आहे इथे, आणि मिनिमम तुम्हाला कदाचित 800 रुपये ची स्टार्टिंग आहे. पण ही जी होती ती 1200ची होती. तुम्ही नेगोशिएट करून तिला 1000-900पर्यंत घेऊ शकता, फक्त नेगोशिएशन करता आलं पाहिजे. तर वेगळ्या व्हरायटी होत्या, छान होतं ओव्हरऑल.
इथे पुढे सुद्धा तुम्ही पाहाल, इथे सुद्धा साड्या, कपडे, बेडशीट. ॲक्च्युली इथे जास्त करून साड्या आणि बेडशीट जास्त होत्या, कारण की हे जे मटेरियल आहे ते खादीचं मटेरियल आहे. कॉटन्स आहेत, सिल्क आहेत, हे कॉटन आहे, प्युअर कॉटन. तुम्ही बघू शकता ही चटई ह्या खूप छान होत्या. आम्ही तिथेही सुद्धा गेलो. हे काही साड्या तुम्ही बघाल, आम्ही इथे विचारलं की काय प्राइसिंग आहे, तर ह्या छोटी जी चटई आहे त्याची 100 रुपये कॉस्टिंग होती. आणि जर तुम्ही मोठ्या चटई घेतल्यात तर त्याची जी स्टार्टिंग आहे ती जवळजवळ तुम्हाला 2000पासून स्टार्टिंग आहे, 1,500-2,000पासून स्टार्टिंग आहे. वेगळ्या डिपेंड की त्याची साईज काय आहे, किती फीटच्या आहेत. तर असं आहे, मस्त होतं, मला तर आवडलं. पण प्राइसिंग तुम्हाला नेगोशिएट करावं लागेल आणि ते मला म्हणाले सुद्धा की तुम्ही नेगोशिएट करू शकता, कमी डिस्काउंट काय देऊ का. तुम्ही बघता इथे काही प्लॅस्टिकचे सामान होते, पण हे तुम्ही बघाल तर युनिक हेल्थ म्हणून आहे, तर हेल्थ रिलेटेड जी पण गोष्टी आहेत त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे सुद्धा इथे तुम्ही बघाल की टॉप्स वगैरे आहेत. पूर्ण खाली होतं आज, कोणी नव्हतं एवढं. मी इथे पुन्हा यायचा प्रयत्न केला, बघितलं की एक्झॅक्टली कोणते प्लॅस्टिकचे तुम्ही बघाल हा मसाजर आहे, व्हायब्रेटर होता. तुम्ही पाहाल इथे हे सुद्धा सगळे मसाजचे इक्विपमेंट्स आहेत. तुम्ही पाहाल लाकडी आहेत हे. तुम्ही बघाल ही स्लीपर जी आहे आणि हे नॉर्मली जेव्हा तुम्ही डोक्याला थोडंसं आराम देण्यासाठी ह्या बॅग्स होत्या, याच्यामध्ये पाणी असतं, गरम वॉटर, इलेक्ट्रिक आहेत काही. हे काय ते वेगळंच होतं, मला कळलं नाही. हां, हे एक थोडं इंटरेस्टिंग होतं, मला वाटलं तुम्ही हे तुमच्या चेस्टला लावून इथे तुम्ही मसाज घेऊ शकता. म्हणजे बसताना तुम्ही हे आतमध्ये कदाचित हे सेल वगैरे चालतं वगैरे, तर तुम्हाला आराम देण्यासाठी या चेअर्स होत्या, सॉरी जे कुशन्स होते ते कुशन घेऊन तुम्ही तुमच्या चेअर्सला लावू शकता. ते बघाल तुम्ही इथेही काही बेडशीट्स वगैरे आहेत. इथे आम्ही जास्त वेळ घालवला नाही. पाहाल तुम्ही इथे सुद्धा काही कुर्तेज आहेत. सगळे स्टॉल जे मालक आहेत ते आज बसले होते एकदम आरामात, कारण की त्यांना काही कोणी कस्टमर नव्हतं. इथे लोणच्याचे पण दुकान आहेत, पाहू शकता. हे मुखवास जे आहेत, बडी शोप्स वगैरे, हे सगळं तुम्हाला इथे मिळेल. हे पाहाल तुम्ही मुखवास डायजेस्टिव्ह सिस्टमसाठी चांगलं असतं. हे तुम्ही पाहाल की मॅट्स वगैरे आहेत, काही टॉप्स पण आहेत इथे.
पुन्हा एकदा महिलांसाठीच <laughs> पाहाल तुम्ही खूप सारे कपडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही याचा एक सैर मारू शकता जर तुम्ही ठाण्यात असाल, जवळच असाल. हे अगदी जे डीमार्ट आहे पवारनगरचं त्याच्या फक्त 2 मिनिटावर आहे. माझ्यासोबत वैभवसुद्धा आहे. तुम्ही पाहिले सुंदर अशा पेंटिंग्स मी इथे पाहिल्या ज्या तुम्ही वॉलला लावू शकता. फ्रेम्स आम्ही याची प्राइसिंग विचारली तर ती जी प्राइसिंग आहे ती ही आम्ही 3 जोड आहेत जे त्याची 700 होती. तर तुम्ही नेगोशिएट कराल तर तुम्हाला कदाचित अजून कमी पण करता येईल. ही बघाल तुम्ही 7 घोडे, खूप चांगलं प्रतीक असतं यशाचं. गणपती बाप्पा, कृष्णाचे आहेत फोटोज, गौतम बुद्ध आहेत, शिवाजी महाराज, कृष्णाचे फोटो आहेत. आणि या ज्या मोठ्या ज्या फ्रेम्स आहेत त्या जवळजवळ 4,500च्या होत्या. आम्ही विचारले त्यांना, तुम्ही पाहिली या मोठ्या, ही 4,500ची फ्रेम होती. आणि याच्यापेक्षा जर तुम्ही छोट्या घेतल्या तर तुम्हाला 2,500पर्यंत जातील, डिपेंड साईज काय आहे. तर असं एकंदर तुम्हाला याचा अनुभव घेता येऊ शकतो. सुंदर अशा फ्रेम होत्या, तुम्ही नक्की व्हिजिट करा जर तुम्हाला फ्रेम हव्या असतील. वॉलवर खूप छान दिसतात त्या. थोडंसं पुढे गेल्यानंतर तुम्ही पाहाल इथेही काही छोट्या वस्तू प्लास्टिकच्या होत्या. काही काही गोष्टी खूप अँटिक होत्या, मला कळलं नाही की काय आहेत, कशासाठी यूज केला जातो त्या गोष्टींचा. इथे तुम्ही बघाल की हे आम्ही पाहत होतो ते गॅसवर तुम्ही लावू शकता स्टोववर, आणि त्याच्यामुळे तुमची जो गॅस आहे तो तुम्ही सेव्ह करू शकता. तर असं काही थोडंसं यंत्र होतं, माहिती नाही काय होतं, पण त्याच्याने त्याचं कसं काम करतं हे माहिती नाही, पण होतं. तुम्ही पाहू शकता इथेही सुद्धा काही स्पॉन्ज, हा मॅजिक स्पॉन्ज होता. पाणी जास्त लगेच शोषून ते रिलीजसुद्धा करतं. इथे पाहाल तुम्ही काही वेगवेगळ्या गोष्टी मला ती दिसल्या. तर तुम्ही या एकदा आणि पहा की काय एक्झॅक्टली आहे. इथे काही मॅट्स वगैरे पण होते, तुम्ही पाहाल. हा सेक्शन मला सर्वात जास्त आवडला आहे. तुम्ही पाहाल की हे वुडनचे जे क्राफ्ट्स आहेत, चेअर्सपासून ते अगदी डायनिंग टेबलपर्यंत सगळं आहे. पाळणासुद्धा आहे, तुम्ही पाहाल लेफ्टला पाळणा होता मोठासा, बसण्यासाठी टेबल्स.
छान होतं. मला वुडनचं जे आहे ते त्याची फिनिशिंग वगैरे आहे, ज्या प्रकारे ते आहेत. ही चेअर तुम्ही बघाल, ती पण सीसॉसारखी असते, ती एक होती. हे तुम्ही पाहाल छोटेसे टेबल्स दिसायला खूप आकर्षक आहेत, सुबक आहेत. मी थोडासा आतमध्ये जायचा प्रयत्न केला, बघूया की काय एक्झॅक्टली आपल्या प्रेक्षकांना दाखवता येईल. तर तुम्ही पाहाल हे काही छोटे टेबल्स आहेत, हे पाहू शकता किती सुबक आहेत अतिशय. मला असं वाटतं की हे कदाचित हाताने बनवलेले असावेत काही गोष्टी. त्याच्यावरचे जे तुम्ही डिझाईन पाहाल, जे कोरीव काम आहे, मला हत्तीचं पण काही कोरीव काम आहे. इथे वरती छोटीशी सायकल होती, ही पाहाल तुम्ही. ह्याची जी कॉस्टिंग आहे ती जवळजवळ तुम्हाला 500पासून काहीतरी स्टार्टिंग आहे इथे. छोट्या छोट्या गोष्टींसुद्धा थोडं महाग आहे, कारण की वुडन असल्यामुळे थोडंसं महागच पडतं मटेरियल. इथे तुम्ही बघाल बांगड्या होत्या. मी बांगड्यांचा पण कॉस्ट विचारली तर तुम्हाला जवळजवळ 100 रुपीजपासून स्टार्टिंग आहे, डिपेंड की कोणती बांगड्या आहेत. इथे थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला केळाचे जे चिप्स आहेत, हलवा आहे, हे तुम्हाला पाहता येईल. मी इथे पुन्हा एकदा जाण्याचा प्रयत्न केला की किती बघा छोटेसे क्यूट आहेत टेबल्स म्हणा किंवा बेड्स म्हणा. मी आतमध्ये जाऊन गेलो आणि तुम्ही पाहाल की किती सुंदर असं आहे, सुबक आहेत, दिसायलाही छान आहेत. इथे तुम्ही बघाल ते चेससुद्धा होता. तर मी ते चेसची प्राईस विचारली तर जवळजवळ त्या ज्या चेसची प्राईस जवळजवळ 2000 रुपये आहे या चेसची प्राईस. तुम्ही चेसबोर्ड बघाल, थोडे महाग असतात वुडनचे. मी घेणार होतो पण मला जरा असं कॉस्टली वाटतात 2000, पण वर्थ आहे 2000 पण, कारण की वुडनचं असल्यामुळे ते जास्त काही टिकतात सुद्धा. हे बाईक्स होत्या इथे. इथे खूप साऱ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. हे सुशोभीकरणासाठी तुम्ही इथे फ्लावर्स याच्यामध्ये टाकून तुम्ही घरात तुम्ही ठेवू शकता किंवा तुमचं ऑफिस असेल तुम्ही ऑफिसच्या एंट्रन्सला वगैरे तुम्ही ठेवू शकता. फारच सुबक असं. काही समया पण होत्या, समई.
हे पण काही फ्लॉवरचे पॉट्स आहेत कदाचित. आता आम्ही जे मेटल्स आहे, जसं की पितळचं आहेत भांडी, तिथे आलो होतो. तुम्ही बघाल की खूप सारे दिवे आहेत. परत कुलूप हा तुम्ही बघाल की खूप इंटरेस्टिंग होता, मला थोडासा वेगळा वाटला, युनिक वाटला. हे कुलूप जे लॉक्स आहेत. ही घंटा आहे, वेगवेगळ्या टाईपच्या घंटा इथे तुम्ही पाहू शकता. शंख पण होते इथे. तुम्ही पाहाल छोटेसे हत्ती आहेत आणि प्रत्येकाचं एक वेगळं महत्त्वसुद्धा आहे. इथे तुम्ही पाहाल की हा मस्त असा छान असा घोडा आहे. आणि ही सगळी जी भांडी आहेत, ही सगळी जी वस्तू आहेत, त्या सगळ्या पितळेच्या आहेत, पितळेच्या. तुम्ही पाहाल इथे खूप सारी भांडी. हे पण मला खूप छान वाटलं. तुम्ही बघाल वॉलवर तुम्ही हे लावू शकता एकदम वॉल हँगिंगसाठी तुम्ही पाहू शकता इथे खूप छान असं आहे. मला तर खूप मस्त वाटलं आहे. आत हे कदाचित व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढे छान नाही दिसणार, पण जर तुम्ही प्रत्यक्षात तुम्ही व्हिजिट केली, बघितलं तर तुम्हाला खूप असं मन तुझं मस्त होईल. आणि तुम्ही हे तुम्ही पाहू शकता, हे ह्याच्यामध्ये तुम्ही कमळाची पानं वगैरे नॉर्मली ऑफिसमध्ये वगैरे तुम्ही ठेवता, एंट्रन्सला वगैरे असेल किंवा घरातसुद्धा तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून घरात शांतता राहते. तर असं होतं हे पितळेचं वस्तू. इथे आम्ही आलो होतो पाहायला. वैभवच्या टी शर्टवर एक डाग होता, तो निघत नव्हता खूप काही केल्या, पण इथे एक स्टॉल आहे जिथे आम्ही ट्राय केलं तो डाग घालवण्यासाठी आणि तो गेलासुद्धा. तर जे पण मटेरियल होतं ते इथे आम्ही यूज केलं आणि ते कामसुद्धा झालं, तो डाग निघून गेला. तर तुम्ही येऊ शकता ते सुद्धा. तुम्ही काही असे डाग आहेत, त्यांनी आम्हाला एक डेमो करून दाखवला जिथे पेनाने त्यांनी एका कपड्यावर लिहिलं आणि तो जो डाग आहे तो त्यांनी रिमूव्ह केला, जो स्टेन आहे तो. याची कॉस्टिंग जवळजवळ तुम्हाला 220ची आहे. तुम्ही बघू शकता कलर पिक्सल म्हणून आहे याचं, स्टेन रिमूव्हर. मग माझ्या मते तर 100% काम केलं. आम्ही जेव्हा एक डेमो बघितला तेव्हा याच्यामध्ये मटेरियल आम्ही विचारले नाही, पण नक्की काय आहे, पण ऑर्गॅनिक आहेत सगळ्या गोष्टी याच्यामध्ये. आम्ही थोडं पुढे जाऊन बघू की काय एक्झॅक्टली आहेत अजून गोष्टी. मी पाहू शकतो इथे आयुर्वेदिक गोष्टी आहेत.
हे पाहू शकता तुम्ही. आयुर्वेदिक हे खूप जुनं असं औषधं आहेत, त्याचा उपयोग आजही केला जातो आणि खूप गुणकारीसुद्धा असतात. थोडासा वेळ लागतो, पण म्हणतात की जडपासून तर निघालं जातं आणि त्याच्यामध्ये काही साईड इफेक्ट्ससुद्धा नसतात आयुर्वेदिकमध्ये. तर तुम्ही जाऊ शकता जर तुम्हाला जर आयुर्वेदिक गोष्टी किंवा आयुर्वेदिक औषधे घ्यायची असेल तर. ते मी पुन्हा एकदा आतमध्ये आलो होतो बघायला पुढे आणि तुम्ही सुद्धा इथे काही लाकडाची सुद्धा काही फ्लॉवर्स आहेत. हे मला थोडंसं हे तुम्ही पाहू शकता, लॉक्स थोडेसे आहेत, पेट्या आहेत, सायकल्स आहेत, घड्याळ आहेत. खूप साऱ्या गोष्टी मला समजल्या नाही की काय काय आहेत, पण छान आहे दिसायला, म्हणजे वॉलवर तुमच्या खूप छान दिसतील. लाटणी आहेत लाकडाची, हे पाहू शकता, स्टायलिश वाटत आहेत. पळ्या आहेत, मसाजर आहे, ते तुम्ही बघू शकता. तुम्ही इथे एक आहे, इथे प्लेट्स आहेत प्रकारे. ते अगरबत्तीसाठी होतं, तुम्ही पाहू शकता. बसण्यासाठी वगैरे किंवा सुशोभीकरणासाठी खूप साऱ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. हा इथे डायनिंग टेबल आहे, प्लस चेअर्स तुम्हाला मिळतात तिथे. त्याच्यावर त्याची कॉस्ट पण जास्त आहे, जवळजवळ 40,000 30,000 अशी स्टार्टिंग आहे त्याच्या. इथे मस्त असे बेड्स होते, सोफेज होते, सोफा होते. मी ते आतमध्ये जायचा प्रयत्न केला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही बघू शकता तो एक पाळणा तिथे आहे मस्त. लोकांची गर्दी काहीच नव्हती. तुम्ही पाहू शकता इथे काही मॅट्स आहेत. याची मी कॉस्ट विचारली तर ती जवळजवळ 2,500पासून तुमची स्टार्टिंग आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये तुम्हाला अवेलेबिलिटी आहे. इथे झाल्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता चिनी मातीची भांडी आहेत. तर खूप सारे कप्स होते. मी विचारलं की जे कप्स आहेत त्याची कॉस्ट काय आहे, तर स्टार्टिंग जे ते म्हटले तर 200पासून स्टार्टिंग आहे तुम्हाला, 100, 200, 250, 300 असे आहेत. 100चे तर नाही आहेत, पण तुम्ही कमी पीसेस घेतले तर ऑब्व्हियसली. प्लेट्स आहेत, हे सुद्धा तुम्ही पाहाल की याच्यामध्ये फ्लॉवर्स तुम्ही ठेवू शकता आणि चिनी मातीचे आहेत आणि खूप असं सुबक असं रेखीव काम त्याच्यावर केलेलं आहे पेंटिंगचं.
हे पाहू शकता तुम्ही. यात पण तुम्ही फ्लॉवर्स ठेवू शकता असं आहे. हे बघा, यात तुम्ही प्लेट्स पाहू शकता. तर एकंदर असं छान आहे. चिनी मातीच्या सगळी भांडी तुम्ही पाहू शकता. वेगवेगळे कप्स आहेत. जर तुमचं मोठं किचन असेल तर तुम्ही भांडी इथे जास्त घेऊ शकता. खूप सारी भांडी आहेत, खूप सारे ऑप्शन्स आहेत तुम्हाला. वेगळ्या कलरमध्ये आहेत, वेगळ्या आकारामध्ये आहेत. हे पाहू शकता तुम्ही, एक मस्त असं डँगलिंग तुम्ही घरी करू शकता. हे पहा, पॉट्स आहेत. हे बघा, छान होतं. म्हणजे ओव्हरऑल एक्सपिरियन्स चांगला आहे. एवढा काही जास्त म्हणजे तुम्हाला जर तुम्ही खरंच जर चिनी मातीची भांडी घ्यायची असेल तुम्हाला तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. जर तुम्हाला काही कपडे घ्यायचे असतील खादीचे तर तुम्ही येऊ शकता. तुम्ही याच्यामध्ये लाईट्स आहेत, बल्ब असतील कदाचित त्याच्यामध्ये पेटवलेले. हे पण चिनी मातीचं आहे ओव्हरऑल. हा पण एक तुम्ही पाहू शकता इथे लाकडाची भांडी आहेत, खेळणी आहेत सॉरी. खूप क्यूट होती. म्हणजे मी थोडीशी एक दोन चालून पण बघितली तर टिकणारी आहेत. म्हणजे प्रत्येकाची कॉस्ट वेगळी आहे, 50, 100, 200 अशी स्टार्टिंग आहे काही जणांची. तर लाकडाची खेळणी थोडीशी महागच असतात कारण की ते जास्त वेळ टिकतात सुद्धा. बघू शकता हा भोवरा इथे आहे, मस्त होता. हे तुम्ही पाहू शकता. हे लहान मुलांसाठी आहे. तुम्ही बघू शकता हे फुल्ली गोळा. तर ओव्हरऑल असं तुम्ही बघू शकता दुर्बीण वैभव बघतोय दुर्बिणीतून. ही पण सुद्धा लाकडाचीच आहे. ABCD लहान मुलांसाठी. डॉल आहे छोट्या मुलींसाठी.
आणि हे पाहू शकता. तर असा होता ओव्हरऑल एक्सपिरियन्स. एकदा नक्की विजिट करा जर तुम्ही ठाण्यात असाल. हे एक्झॅक्टली डीमार्टच्या जो रस्ता आहे तिथे 2 मिनिटावर आहे. आधी हे लागेल तुम्हाला एक्सपो, नंतर तुम्ही डीमार्टला जाऊ शकता. तर मंडळी, आता जे आपण थांबूया आणि आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी, जिथे तुम्हाला मी नवीन नव्या गोष्टी दाखवेन काय कुठे चाललं आहे. इथे बघू शकता तुम्ही नॅशनल हैंडलूम हैंडीक्राफ्ट व सिल्क एक्सपो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. नक्की सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नवीन नवीन कॉन्टेंट मिळतील. Thank you.